नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळी सकाळचे आता सात वाजले आणि आपण आलो आपल्या वावरात. या बघा युरोपाच्या वर इकडे आता दोन चार सहा वाफे उपटत आले. तिथं दोन राहिले आणि इकडे दोन राहिले, चार वाफे राहिले. म्हणजे अजून एक दीड एक दिवसाची लागण राहिली आजचं सोडून. शुक्रवारपर्यंत होऊन जाणार शक्यतो. आज आहे बुधवार, गुरुवार, शुक्रवार, तीन दिवसात आपली सगळी लागण होणार. तिकडं खाली चालू आहे इथं, इथं दिसत असेल इथून. आता ते धुकं आहे म्हणून एवढं खास दिसत नाही. आणि आपण हे रोप वाहतोय, सकाळी सकाळी रोप वाहून ठेवतोय, कारण की म्हणजे काल संध्याकाळी उपटून ठेवलं तीन वाजता, म्हणजे सकाळी दिवसभर पूर्ण पुरतं, मग जास्त धावपळ होत नाही. हे बघा असं हे गठ्ठुडं बांधून ठेवलं आपण. याच्यात काय होतं, रोप असं विस्कटत नाही गाय. आपण ना गाडी वाहतोय रोप तिकडं, असं इथून असं लांब जावं लागतं इकडं रस्त्याकडून, असं मध्ये ते वावर, आणि जायला रस्ता बी एकदम खराब आहे, म्हणजे कच्चा रस्ता आहे. असं ट्रॅक्टर पण लय एकदम हळूहळू न्यावं लागतं. मग गाडी बरोबर बारीक जिथून चांगली चांगली वाटते तिथून निघून जाते. नाही तर आपल्याकडे ट्रॅक्टर पण एक दोन, ही ट्रॉली पण आहे ती पण आहे, आणि दोन ट्रॅक्टर लहान पण आहे मोठं पण आहे. मग ट्रॅक्टरने काय वेळ लागेल आपल्याला जास्त, म्हणजे भरपूर अर्धा तास जायलाच लागून जातो तिकडे. गाडी तशी पाच मिनटात जावं लागते. मग ट्रॅक्टरमध्ये एवढं एकखट नेण्यापेक्षा गाडीवर असे गठ्ठुडे बांधून जर नेले एक आणि इकडे बांधले एक, असे दोन किंवा तीन गठुडे बसतात असे मोठे. याच्यात जवळजवळ दीड कॅरेटच्या वर रोप बसतो याच्यात, म्हणजे तीन कॅरेट हे झाले आणि ते एक चार साडेचार कॅरेट रोप जातं एका खेपेत, आणि पंधरा मिनटात जाऊन येते गाडी लगेच तिथं. त्याच्यामुळे मग आता इथं अजून इथं झाकून ठेवले, थोडं दैवर पडलं होतं, हे राहिलं होतं उघडं, आता वाळून जाईल. इथं अजून एक आणि इथं दोन गठ्ठुडे भरणार आहे. आत्ता मग अशी दोन नेले, आता हे दोन अजून दोन तीन नेऊ ठेवले की दिवसभर पुरतं तेवढं. मग आता पुन्हा याला दुपारून उपटायला सुरुवात करायची एवढं रोप. हे दोन ऑफ आणि हे दोन राहिले तिकडे खाली. ते सकाळी सकाळी नियोजन केलं आहे आणि मग दिवसभर आता पाणी भरायचं. मित्रांनो आपण आता रोप खाली घेऊन आलो, तुम्हाला दाखवतो कसं आणलं. हे बघा, ही गठुडे बांधले होते ना आपण, हे बघा अशी ही पांजरी बांधली अशी, याच्यावर घसोडं ठेवायचं आणि घेऊन यायचं. तर आज आपण खाली इकडं पाण्याकडं, काल दोन दिवस रोप उपटलं होतं, पण आता आपण इकडं पाणी भरायला इकडे चालू. तर उन्हाळ्याची चालू केली, कुठून दाखवतो तुम्हाला कुठून चालू केली उन्हाळ्याची, बघू कुठून कुठं झालं.
इथं हे दोन पाडगे राहिले भरायचे. आता थोड्या वेळाने मशीन चालू केलं का मग भरायचं. बघा इथून बघू किती मस्त. आता इथं फक्त दोन खांड राहिले, मग पोलापासून तिकडेच चालू होईल. अजून दोन दिवसात होऊन जाणार सगळं आपलं वावर पॅक. आतापासून तिकडे लाल आहे आणि इथून आता उन्हाळा चालू होईल थेट. जिडो रोप पूर्ण पुरल त्या वावरापर्यंत, जेवढं रोप पुरल तेवढं उन्हाळा लावायचा. आपण घरापाशी पण लावलाय उन्हाळा नाही का, मग आता इथं एवढं पूर्ण उन्हाळा होईल. इथं चार गठोडे आणून ठेवले, पुन्हा ते दोन आणले सहा, आणि कालचं थोडंसं उरलं आहे रोप. ती या इथं थोडंसं थोडं हरळ उगलं या वावरात, हरळच राहतं जास्त. गोल मारल्यावर जाईल ती निंदून वगैरे काढू. इथं एवढं अजून एवढं रोप आहे इथं कालचं, आजचं मग हे बघ इथं चार गठोडे ठेवले आणि तिकडे आणले दोन. आता आज एवढं दिवसभर पुरेल तेवढं. आज पाच सहा माणसं, आज दोन माणसं जास्त आहे बरं. लागण मस्त करते, वावर पण चांगलं आहे, नरम जास्त कडक नाही. चला तर इकडं दोन खांड राहिले बांधायचे, ते पण बांधायचे हळूहळू. आणि हा एक वाफा राहिला इथं, हा एकच लावला आहे कडाचा, हा नाही लावला कारण की इकडं ना थोडंसं असं पाणी तिकडं पाणी पण जाणार नाही आपल्या ना. नंतर जायला ठेवला, औषध मारलं वगैरे ट्रॅक्टर न्यायला, नळी बाहेर काढायला जायला लागतोच. चला आधी हा वाफा बांधून घेतो इथं, म्हणजे इकडं सगळं पॅकन, मग तिकडे दोन खांड राहिले ते बांधून घ्यायचे. इथं खुरपं राहिलं कोणाच तरी, त्या माणसांचंच राहिलं असेल. इथल्या वस्तू कोणीच नेत नाही आपली, म्हणजे इथं कोणीच हात लावत नाही कोणाच्या वस्तूला, जे तिथं पडले राहते. काही ठिकाणी उचलून जाते कोणी कोणाचं, आणि इकडं आपल्या वस्तू असं पडले राहते, कोणीच नेत नाही इथून. हे बघा, हे दोन पाडगे झाले आपले लावायचे. <clears throat> इथं दोन राहिले होते, मग हे लावले त्यांनी आले सकाळी. आता एक वाजला, आता ते तिकडच्या त्या पाडग्यात गेले, त्या कोपऱ्यापासून आता इकडे खाली लावली तिथे इथपर्यंत. आता इकडे मी मोटर पण चालू केली. मग आता हे बघा भरून घेऊ, दोन झाले म्हणलं. इथं एक राहिलं होतं भरायचं, ते पण भरून घेतलं. आणि आता याच्यावर चालू आहे. मस्त पाणी तुंबतं इथं. हो तर उद्या होऊन जाईल सगळी लागण. आज ती खांड्यातलं होईल इथपर्यंत होऊन जाईल वाटतं तीन, आणि मग बाकी तीन चार राहतील ते उद्या सगळी लागण होऊन जाईल आपली. हे आज आहे ना मशीन चालू केलं वर ते आपल्या नदी मशीन ठेवलं ते चालू केलं, कारण की मोटरीचं एकदम जोर जोर पाणी येतं मग त्याच्यामुळं.